आर्केस्ट्रा पाहणारी माणसे कधीच क्रांती घडू शकत नाही, शिवव्याख्याते प्रशांत देशमुख यांचे प्रतिपादन. जामरुंग ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामपंचायत हद्दीतील विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करिअर मार्गदर्शन शिबिर आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा राणे रिसॉर्टच्या आवारात शिवव्याख्याते प्रशांत देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला होता. आर्केस्ट्रा पाहणारी माणसं कधीच क्रांती करू शकत नाही, क्रांती घडवायची असेल तर शिवचरित्र वाचावे लागेल, असे देशमुख यावेळी म्हणाले. या प्रसंगी पोलीस निरीक्षक शीतल राऊत, माजी सभापती मालती खांडेकर, सरपंच शिल्पा खांडेकर, उपसरपंच सुवर्णा पाटील, ग्रामसेवक संतोष पवार, सदस्य सचिन तांडेल, पूजा कांबळे, मारुती गायकर, प्रसाद कदम, निकिता खोपडे, गीता मेंगाळ, वसंत वाघमारे, सुभद्रा हिंदोळा, सामाजिक कार्यकर्ते अजय राणे, संदेश कांबळे, तलाठी प्रतीक बापर्डेकर आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.